ladki bahin yojana अंतर्गत एकोणीस फेब्रुवारी आजच तुमच्या खात्यामध्ये जमा होणार आहे. नऊ हजार प्लस साडेचार हजार रुपये ठीक सहा वाजेपासून स्टार्ट होणार आहे. प्रत्येक महिलांच्या खात्यामध्ये टाकायचं आणि ज्या महिला पात्र आहेत त्यांनाच हे पैसे भेटणार आहे. तर जाणून घेऊया काय आहे काय नाही. तर सगळ्यात अगोदर आपला चॅनल जो आहे तो सबस्क्राईब करून ठेवायचा आहे, कारण असेच नवीन नवीन अपडेट आम्ही नो रोज तुमच्यापर्यंत नक्की पोचवायचा प्रयत्न करतो आहे. आणि ज्या महिलांना अजूनसुद्धा एक पण पैसे आलेले नाही त्या महिलांनी आपल्या कमेंट बॉक्समध्ये कमेंट करून सांगायचं आहे की मला कधीपासून तुम्हाला हप्ता भेटला नाही ते टोटली मेन्शन करून कमेंट बॉक्समध्ये कमेंट करून सांगायचं आहे. आम्ही नक्की तुमची मदत करणार आहोत आणि जे कमेंट जास्त असतील त्या कमेंटच्या रिलेटेड आम्ही व्हिडिओ बनवून टाकणार आहोत. तर आपला व्हिडिओ आहे तो एवढा शेअर करा त्या महिलांपर्यंत ज्या महिलांना अजूनसुद्धा एक पण हप्ता पोचलेला नाही त्या महिलांपर्यंत पोचवा. तर माझी लाडकी बहीण योजना चालू झाल्यानंतर अनेक महिलां महिलांना भगिनींना योजनेचा लाभ घेतला आहे. यात अनेक अपात्र महिलांनी देखील या योजनेचा लाभ घेतला आहे. तर सध्या अपात्र महिलांची पातळी सुरू आहे. तर माझी लाडकी बहीण योजनेमध्ये अनेक अशा महिला होत्या जे निकषात बसत नव्हत्या, त्यांनीसुद्धा फॉर्म भरून ह्या योजनेचा लाभ घेतलेला आहे. तर तशा महिलांची आता जे फॉर्म व्हेरिफिकेशन आहे ते सुरू आहे. त्यांचे फॉर्म चेक केले जातात आणि त्या निकषात नसेल बसत तर त्यांना अपात्र ठरवत आहात ठरवत आहेत. त्यानंतर पात्र महिलांना लाभ मिळणार यासाठी सरकारकडून आता कठोर पावले उचलली जातील. प्रत्येक महिन्यात तिसऱ्या आठवड्यात लाभ लाडक्या बहिणींच्या योजनेबाबत आता आणखीन एक मोठी अपडेट समोर येत आहे. तर जेवढ्या पात्र महिला आहेत त्यांच्या खात्यामध्ये नक्कीच पैसे टाकत राहणार आहे सरकार, पण त्यासाठी कठोर पावले उचलतील. काही काही नवीन नवीन रूल्स आणणार आहे ते सुद्धा थोडक्या थोड्या दिवसात तुमच्यासमोर सगळं स्पष्ट होणार आहे कोणते नियम आणले आहेत ते. त्यानंतर मंत्रिमंडळाने बैठकीत ही या योजनेबाबत चर्चा झाली आहे. तसेच या योजनेचा लाभ फायदा पात्र महिलांनाच मिळणार यासाठी काही नवे नियम देखील लागू केले जा जात आहे. तर असे ही जी योजना होती पात्र महिलांसाठीच आहे आणि त्यांच्यासाठी नवीन एक नियम निघणार आहे. आता नवीन जी आर कोणता येतोय ते सुद्धा आम्ही तुम्हाला सांगणार आहे. तर काय आहे नवीन अपडेट? लाडकी बहीण योजने लाभार्थी महिलांना दरवर्षी जून महिन्यात बँक ई के वाय सी करावी लागणार आहे. तर लाडक्या बहिणी ज्या आहेत ज्यांना लाभ भेटणार आहे त्यांनी बँकेसंगती ई के वाय सी करायची आहे. त्यानंतर त्यांना लाभ भेटणार आहे. असे कित्येक नवीन नवीन नियम त्यांच्यासाठी येणार आहे, त्यानंतर ते पात्र ठरतील. मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनेबाबत दिवसागणिक वेगळे वेगळे माहिती समोर येत आहे. विविध कारणातून पाच लाख अधिक महिला या योजनेस अपात्र ठरवल्यानंतर सरकार निकषाची आणखी कठोर अंमलबजावणी करणार. म्हणजे ज्या म महिला आहेत जे पात्र नव्हते त्यांनी लाभ घेतलेला होता, तशा महिला पाच लाख महिला अपात्र ठरल्या आहेत आणि त्यानंतर अजून कठोर नियम आणणार आहे, त्यानंतरच लाडक्या बहिणींना लाभ भेटणार आहे. ज्या महिला ज्या महिला विविध सरकारी योजनेचा लाभ घेत घेत आहे आणि ज्यांचे उत्पन्न अडीच लाखात अधिक आहे त्यांचा ह्या योजनेत पत्ता कट होणार आहे असं सुद्धा स्पष्ट सांगितलं आहे. लाभार्थी महिलांना उत्पन्न अडीच लाखाहून अधिक असेल तर ते ह्या योजनेचा लाभ त्यांना भेटणार नाही आणि त्याच्यासाठी जे अंगणवाडी सेविका आहे ते प्रत्येक लाडक्या बहिणीच्या घरी घरी जाऊन क्रॉस व्हेरिफिकेशन करून त्यांच्याकडं चारचाकी वाहन आहे की नाही किंवा ते अडीच लाखापेक्षा जास्त उत्पन्न आहे तर तशा महिलांना ते अपात्र ठरवणार आहे. योजनेत पारदर्शक राहावी यासाठी लाडकी बहीण योजनेत लाभार्थी महिलांना दरवर्षी जून महिन्यात बँक के वाय सी करावी लागणार आहे. तर जे पात्र महिला आहेत त्यांना के वाय सी करायची आहे दर वर्षी. तर ही जी योजना आहे ती फक्त आणि फक्त जे अडीच लाखपेक्षा कमी उत्पादन आहे त्या महिलांसाठीच आहे. म्हणून हे सगळे नवीन नवीन नियम आता आपल्यासमोर येत आहे. तर असे भरपूर महिलांचे जे पत्ते आहे ते कट होण्याची शक्यता आहे. योजनेचा लाभ घेण्यासाठी महिलांना हयातीचा दाखला जोडावा लागणार आहे. त्यानंतर महिलांचे पैसे त्यांच्या खात्यामध्ये जमा होणार आहे. ज्या महिला आहेत जे लाभ घेतात आहे त्या महिलांना हयातीचा दाखला एक वेगळा फॉर्म भरावा लागणार आहे आणि त्या फॉर्मसंगती भरपूर असे डॉक्युमेंट आहे ते अटॅच करून सबमिट करावं लागणार आहे. आणि ह्यामध्येच असे आता तर पाच लाखच महिला आहे, पण ज्या नियम नवीन नवीन जसे येत राहील तर भरपूर महिला चा पत्ता कट होत राहणार आहे. आणि ही योजना थोडक्यातच लाडक्या बहिणींना ह्या योजनेचा लाभ भेटणार आहे असं मला वाटते. ज्या महिलांचे आधार कार्ड योजने योजनेशी लिंक नसेल त्यांना या योजनेतून बाद केले जाणार असल्याची माहिती आलेली आहे समोर. तर ज्या महिलांचा आधार कार्ड या योजनेशी लिंक नसेल तर त्या महिलांचा सुद्धा पत्ता कट होणार आहे. तर आतापर्यंत ज्या महिलांनी या योजनेसंगती आधार कार्ड लिंक केला नसेल बँक संगती किंवा कोणतीही माहिती तुम्हाला अपुरती वाटत असेल तर प्लीज तुम्ही भरून घ्या. आणि ज्या महिलांनी अजूनसुद्धा बँक संगती आधार लिंक नसेल केला ते करून घ्या, कारण तुमचे त्याच रिझनमुळे पैसे अटकून बसलेले आहे. मी शेवटलाही हेच सांगते आणि फर्स्ट टाईम पण हेच सांगत होते, ज्या महिलांना अजूनसुद्धा एक पण रुपये तुम्हाला आलेला नाही तशा महिलांनी आम्हाला कमेंट बॉक्समध्ये कमेंट करून सांगायचं आहे. आम्ही नक्की तुमच्या कमेंटचा रिप्लाय देत आलेलो आहोत आणि देत राहोत. आणि आपला जो हा व्हिडिओ आहे तो जास्तीत जास्त त्या महिलांपर्यंत पोचवा ज्या महिलांना अजूनसुद्धा एक पण रुपये आलेला नाही. असे कित्येक महिला आहे जे आपले व्हिडिओ बघतात पण सबस्क्राईब करत नाही, तर तशा महिलांना रिक्वेस्ट आहे की तुम्ही आपला व्हिडिओ बघत आहात तर प्लीज आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, ज्याकरून आम्हाला मोटिवेशन भेटतं. तर असेच नवीन नवीन अपडेट नक्की आम्ही तुमच्यापर्यंत पोचवायचा प्रयत्न करू. पुन्हा भेटूया नवीन व्हिडिओ संगती, तोपर्यंत बाय बाय, thank you. जय हिंद, जय भारत, भारत माता की जय, वंदे मातरम, जय श्रीराम, जय शंभूराजे.